नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे की Tricks वापरून गणित कशी सोडवायची, म्हणजे पटकन गणित सोडवता येतात Tricks वापरल्यामुळे, आणि त्या Tricks कशा आहेत आणि कुठल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण वर्गमूळाच्या Tricks वापरून वर्गमूळ कसे सोडवायचे किंवा वर्ग आणि वर्गमूळ रिलेटेड एक्झाम्पल कसे सोडवायचे याची जी लिंक आहे आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि ती लिंक तुम्ही बघून घ्या. तर चला, पहिलं जे एक्झाम्पल आहे ते काय दिलेलं आहे बघा, तर 709 गुणिले 25 अधिक 75 गुणिले 709 दिलेले आहे. आता इथं जर तुम्ही काय केलं तर प्रत्येक वेळी ह्या दोघांचा गुणाकार परत ह्या दोघांचा गुणाकार करत बसला तर गुणाकाराला वेळ जातो, आणि हे न करता आपल्याला इथं आपल्याला Tricks काय वापरायचे, तर इथं देताना जो नंबर दिलेला आहे बघा 709 आणि इकडं पण आपल्याला 709 दिलेले आहे आणि मध्ये जे आहे ते बेरजेचं चिन्ह आहे. तर आपल्याला काय करायचं, जे 709 आहे ते तो जो नंबर आहे तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर आतमध्ये ब्रॅकेटमध्ये काय राहतं, तर म्हणजेच कंसात 25 अधिक 75 राहतं. तर आता आपल्याला काय करायचंय, हे 709 तसेच ठेवायचे, गुणिले ह्या दोघांची जर बेरीज केली तर 25 अधिक 75 100 येतात. म्हणजेच आपला जो गुणाकार आहे तो बघा 709 एके 709 आणि ज्या 100च्या दोन शून्य होत्या त्या फक्त आपल्याला काय करायचे, पुढे लावायचे. हे झालेली आपली सिंपल ट्रिक. जर ह्या ट्रिकने नसतं गणित सोडवलं तर तुम्हाला काय करायला लागलं असतं, तर 709 गुणिले 25 करायला लागले असते आणि इकडे 709 गुणिले 75 करायला गेले असते आणि मग त्या दोघांची बेरीज करून उत्तर काढावं लागलं असतं आणि ते खूप डिफिकल्ट गेलं असतं. पण आता बघा दुसरं एक्झाम्पल त्या पद्धतीनंच, आणि ह्यासाठी आपली दुसरी ट्रिक बघतोय आपण. तर दुसऱ्या ट्रिकमध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर 299 गुणिले 99 दिलेले आहेत. म्हणजे आता जर आपण नॉर्मली गुणाकार करून उत्तर काढलं तर उत्तर आपलं तेच येणार आहे, पण आपल्याला इथं काय करायचंय बघा, तर ऑब्झर्व केलं तर इथं आपली संख्या जी आहे ती आहे 99. 99 म्हणजेच काय, तर 100च्या जवळची संख्या आहे. म्हणजेच आपण इथं काय करू शकतो, तर हे 299 तसेच ठेवले आणि कंसात घेताना आपण काय करणार आहे, तर 100 वजा 1 करणार आहे. आता बघा हा जो 299 होता तो एकदा 100ला गुणाकार होईल आणि 299 एकदा 1ला गुणाकार होईल, म्हणजे आपला गुणाकार जो आहे तो काय होईल, सोपा होईल. म्हणजेच 299 एके 299 आलेले आहेत आणि हे जे दोन शून्य होते त्या दोन शून्य आपण लिहिलेले आहेत, वजा 299 एके 299 आलेले आहेत इथं. आणि आता आपल्याला काय करायचंय, तर ह्या दोघांची काय करायचंय, वजाबाकी. आता पुढचं गणित दिलेलं आहे, त्यात काय सांगितलेलं आहे बघा, तर 991 गुणिले 101 दिलेलं आहे, पण मागच्या गणितात 99 होते, पुढच्या गणितात 101 आहे. मागच्या गणितात 100च्या मागचा नंबर होता म्हणून आपण 100 वजा 1 केलेले आहे आणि आता पुढच्या गणितात काय आहे, 100 अधिक 1 आहे म्हणून आपण त्या गणितात काय करणार आहे, गुणिले 100 अधिक 1 केलं तर मगाशी जसं केलं ह्या संख्येने एकदा 100ला गुणलं तर काय येईल बघा, 901 आणि वरच्या दोन शून्य येणार आहेत. अधिक मगाशी इथं वजा चिन्ह होतं म्हणून या दोघांच्या मध्ये वजाबाकीचं चिन्ह आलं होतं, आता बेरजेचं चिन्ह आहे त्यामुळे इथं काय येणार आहे आपलं 991 बेरजेमध्ये येणार आहे. दोघांची बेरीज केली तर 9 9 1 10, हातच्याला 1 आले, 10 आले, परत हातच्याला 1 म्हणजे 10 आलेले आहेत. पुढचं गणित बघा, 81 गुणिले 41 वजा 41 दिलेले आहे. तर बघा हा आपला एक ब्रॅकेट झालेला आहे आणि वजा 41 आहे. या दोन्हीमध्ये जसं आपण इथल्या पहिल्या गणितात केलं त्या पद्धतीने आपण करू शकतो. म्हणजेच 41 इथं पण कॉमन आहे, इथं पण कॉमन आहे 41. म्हणजेच काय करणार आहे आपण, ह्यातला जर 41 बाहेर काढला तर आतमध्ये काय राहील, ह्यातला 81 एक राहील आणि हा 41 ऑलरेडी बाहेर आलाय, त्यामुळे इथं काय राहील आपला 1 राहील. आता आपण काय करणार आहे बघा, हा 41 तसंच राहणार आहे आणि या दोघांची वजाबाकी करून घेणार आहे. दोघांची वजाबाकी केल्यानंतर आपल्याला किती येणार आहे, इथं 80 येणार आहे. आणि 80 आल्यानंतर आता काय करणार आहे, तर 8 नी या डायरेक्ट संख्येला गुणलं तर काय होईल, 8 एके 8 आणि 8 चौक 32 आणि हा जो 80चा 1 0 होता तो पुढे आपण लावायचा आहे. म्हणजेच काय झालेलं आहे, 3280 ह्याचं काय आलेलं आहे, उत्तर आलेलं आहे. पाचवी ट्रिक बघतोय आपण आता आणि पाचव्या ट्रिक मध्ये काय दिलेलं आहे बघा, तर 200 गुणिले 199 अधिक 200 दिलेले आहे. मगाशी जसं गणित होतं सेम तसंच आहे. मगाशच्या गणितात वजाबाकीचं चिन्ह होतं आणि आताच्या गणितात काय तर बेरजेचं चिन्ह आहे. तर आपल्याला आता काय करायचंय बघा, हे 200 आणि इथं पण 200 जे कॉमन आहेत ते 200 आपण बाहेर काढले तर आतमध्ये काय राहतील, हे 191 राहतील अधिक यातला जो एक बाहेर काढले 200 बाहेर काढले त्यामुळे इथं काय राहणार आहे, फक्त 1 राहणार आहे. आता आपल्याला काय करायचंय, तर ह्या दोघांची पहिल्यांदा बेरीज करून घेणार आहे. म्हणजेच इथे येणार आहे आपले 200 गुणिले 199 अधिक 1 म्हणजेच आपलं परत किती आलेले आहे, 200 आलेले आहे. आणि ज्यावेळेला 0 0 असतात समोर आणि गुणाकार करायचा असतो त्यावेळेला काय करायचं, तर पहिली जी नंबर्स असतात किंवा पहिल्या ज्या संख्या असतात त्यांचा गुणाकार करून घ्यायचा. म्हणजेच काय होईल बघा, तर बे दोन्ही 4 येईल आणि ह्याच्यात 2 0 आणि ह्याच्यात 2 0 म्हणजेच किती असणार आहेत एकूण 4 0 जे काय असणार आहेत उत्तराला लागणार आहेत. आणि हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आता पुढचं गणित दिलेलं आहे, तिथं काय दिलेलं आहे बघा, 97 गुणिले 103 दिलेली आहे. जर संख्यांचं ऑब्झर्वेशन केलं तर बघा हे एक 100 आणि 3 नी कमी आहे, म्हणजे 100 वजा 3 केले तर 97 येतात आणि 100 अधिक 3 केले तर काय येतं, तर 103 येतात. म्हणजेच काय होईल बघा इथं, तर 100 वजा 3 आणि 100 अधिक 3. आता इथं आपल्याला काय करायचंय, तर बैजिक राशीमधले असणारी सूत्र जे आहेत त्या सूत्रांचा वापर करायचा आहे आणि हे गणित आपल्याला काय सोडवायचं आहे. मग त्यासाठी तुम्हाला बैजिक राशीशी रिलेटेड असणारा सूत्रांचा जो व्हिडिओ आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, जसं की एक्सपान्शन फॉर्म्युलेज, आणि ते तुम्ही नक्की बघून घ्या. आता इथं बघा ए वजा बी आणि दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये ए अधिक बी, त्यावेळेला काय असतं तर ए वर्ग वजा बी वर्ग हे त्याचं काय आहे सूत्र आहे. आता काय करणार आहे आपण, पहिली जी संख्या आहे ती म्हणजेच काय असणार आहे ए आणि दुसरी असणार आहे बी. ए आणि बी म्हणजे ए म्हणजे 100 आणि बी म्हणजे किती असणार आहे 3 असणार आहे. म्हणजे ह्याचं जे उत्तर असणार आहे ए वजा बी ए अधिक बी म्हणजे उत्तर जे असणार आहे तेच काय असणार आहे तर 100चा वर्ग वजा 3चा वर्ग. आता 100चा वर्ग म्हणजेच काय, वर्ग केल्यानंतर शून्य काय होतात डबल होतात. जर 2 शून्य असतील तर त्याच्यात 4 होतात, म्हणजे 100चा वर्ग 1000 होणार आहे, 10चा वर्ग 100 होणार आहे, म्हणजे 10ला एकच शून्य होती म्हणून 100 वर्ग आलेले आहेत, 2 शून्य आलेले आहेत एकला. आता त्याच पद्धतीनं 3 त्रिक किती आलेले आहेत 9 आलेले आहेत. वजाबाकी केली, 10तनं 9 गेले 1 राहिले, परत हातचे दिलेले परत त्याचे, त्यामुळे 9 राहिले, परत 9 आलेले आहेत, परत 9 आणि एकात एक गेले 0 राहिले, म्हणजे 9991 हे काय असणार आहे याचं उत्तर असणार आहे. आता बघा पुढचं गणित काय दिलेलं आहे तर मिक्स दिलेलं आहे. यामध्ये ऍडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन सगळं दिलेलं आहे. तर हा जो आहे तिथं आपल्याला काय करायला लागेल तर बॉडोमॉस रूल यूज करायला लागेल. आणि बॉडोमॉस रूल यूज कसा करायचा याचीही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती व्हिडिओही तुम्ही नक्की बघून घ्या. तर आता पहिल्यांदा जो असतो बॉडोमॉस रूल मध्ये पहिल्यांदा डिवायडेशन करायचं असतं आणि डिवायडेशन करून नंतर मग काय करणार आहे तुम्ही तर ऍडिशन सबस्ट्रॅक्शन, म्हणजे पहिले ब्रॅकेट सॉल्व्ह करा, नंतर डिव्हिजन, नंतर मल्टिप्लिकेशन, ऍडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. हा आपल्या बॉडोमॉसचा काय आहे नियम आहे. तर पहिल्यांदा आपण हा 16 तसाच लिहून घेतलेला आहे, अधिक 32 ला 16 भाग घालवला तर किती उत्तर येतं 2 येतं, 16 2 32 म्हणून 2 आलेले आहेत आणि वजा 10. नियमानुसार आधी आपण काय करणार आहे बेरीज करणार आहे, म्हणजे 16 आणि 2 किती आलेले आहेत आपले 18 आलेले आहेत आणि हे वजा 10 म्हणजेच उत्तर बघा नंतर आपण वजाबाकी केली तर उत्तर किती आलेलं आहे आपलं 8 हे उत्तर आलेलं आहे. आठवं गणित बघा आता इथं 116चा वर्ग वजा 115चा वर्ग असं दिलेलं आहे. जर वर्ग करून मग नंतर वजाबाकी केली तर कॅल्क्युलेशन खूप मोठं होत जाईल, त्यापेक्षा आपण काय करणार आहे तर इथं बघा जो आपण एक्सपान्शन फॉर्म्युला वापरलाय त्याच्या विरुद्ध एक्सपान्शन फॉर्म्युला इथं दिलेला आहे आपल्याला, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग असेल तर आपण कोड काय करणार आहे तर ए अधिक बी आणि ए वजा बी. एक्सपान्शन फॉर्म्युलेचा व्हिडिओ लिंक मध्ये दिलेला आहे, ते डिस्क्रिप्शन मध्ये लिंक नक्की बघून घ्या. पहिली जी संख्या आहे त्याला ए म्हणणार आहे, दुसरी असणार आहे त्याला आपण बी म्हणणार आहे, म्हणजेच पहिला जो ब्रॅकेट येणार आहे तो काय असणार आहे 116 अधिक 115 येणार आहे, दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये 116 वजा 115 येणार आहे. या दोघांची बेरीज केली तर 1 हातच्याला आले 1, 3 आलेले आहेत आणि हे 231 आलेले आहेत गुणिले, ज्यावेळेला ब्रॅकेटमध्ये काही साईन नसतात त्यावेळेला त्या दोन ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन असतं म्हणजे गुणाकाराचं चिन्ह असतं. 116 वजा 115 म्हणजेच किती आलेले आहेत 1 आलेले आहेत आणि 231 एके 231 हे उत्तर असणार आहे. ही होती आपली आठवी ट्रिक. या व्हिडिओ मधली आपण शेवटची ट्रिक बघतोय आणि शेवटच्या ट्रिक मध्ये काय सांगितलेलं आहे बघा एक्झाम्पल, तर 104 गुणिले 96 वजा 105 गुणिले 95 बरोबर x दिलेलं आहे, तर x वर्ग बरोबर किती याची किंमत आपल्याला काढायची आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहे बघा, पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय तर मग अशी जे गणितानुसार म्हणजे अधिक आणि वजाचे गणित घेऊन जसं सोडवलं होतं सेम त्या पद्धतीनेच करणार आहे. तर पहिल्यांदा हा जो मल्टिप्लिकेशन आहे तो करणार आहे, म्हणजे तिथं काय येईल बघा तर 100 अधिक 4, का तर 100 आणि 4 किती होतात 104 होतात, म्हणून 100 अधिक 4 गुणिले 100 वजा 4 हे आपण एका ब्रॅकेटमध्ये घेतलेलं आहे, वजा आता इथे 105 आणि 95 आहे म्हणजेच काय असणार आहे तर 100 अधिक 5 आणि गुणिले 100 वजा 5 हे असणार आहे आणि बरोबर काय आहे आपली हे x ची किंमत आहे. तर आता मगाशीच बघितलं आपण a अधिक b आणि a वजा b असेल तर आपण काय करणार आहे, तर a वर्ग वजा b वर्ग म्हणजेच a वर्ग वजा b वर्ग येणार आहे, इथं वजा चिन्ह असणार आहे. इथं a अधिक b a वजा b म्हणजेच इथं परत एकदा 100 वर्ग वजा 5 चा वर्ग येणार आहे इथं, बरोबर x आले. आता इथं मायनस आहे आणि ब्रॅकेट आहे त्यामुळे आपण ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेतला तर इथं बघा हा 100चा वर्ग तसाच राहणार आहे, वजा 4चा वर्ग पण तसाच राहणार आहे. हे वजा होतं, 100 अधिक होतं, जेव्हा ब्रॅकेटच्या बाहेर संख्या येतात त्यावेळेला चिन्ह बदलतात, म्हणजे 100ला काय आले वजा चिन्ह आले आणि हे वजा आणि हे वजा म्हणजे इथं आलेले आहेत अधिक 5चा वर्ग बरोबर x. आता इथं बघा वजा 100 आणि अधिक 100 होते ते काय आले कॅन्सल झालेले आहेत, राहता राहिले 4चा वर्ग, हे वजा चिन्ह बाहेर आहे, 4चा वर्ग 16 असणार आहे इथं आणि 5चा वर्ग म्हणजे अधिक 5चा वर्ग होतं म्हणजेच किती असणार आहे इथं 25 असणार आहे, बरोबर x आलेले आहेत. आता 25 वजा 16 म्हणजेच किती आलेले आहेत बघा तर 9 आलेले आहेत आणि आपल्याला काढायला सांगितलेली किंमत काय आहे तर x वर्ग काढायची आहे, म्हणजेच x चा वर्ग हा काय असणार आहे आपला तर 9चा वर्ग असणार आहे, म्हणूनच उत्तर काय असणार आहे तुमचं 9 9 81, म्हणजेच x वर्ग बरोबर 81 हे तुमचं काय असणार आहे उत्तर असणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. Tricks वापरून गणित कशी सोडवायची या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. हा आपला पहिला भाग होता, अजून असे बरेच भाग आपण घेऊन येत आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.